Every Jesus has to carry his own cross अशी इंग्लिशमध्ये म्हण आहे. साक्षात येशूला सुद्धा ज्या क्रॉसवर खिळ्यांनी ठोकून चिणून मारला तो क्रॉस येशूला स्वतःला वाहून न्यावा लागला होता. प्रत्येक व्यक्तीला आपापल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या दुःखांचा, वेदनांचा सामना करावाच लागतो. मात्र या वेदनांचं गाऱ्हाणं गाणे, त्यामध्ये अडकून राहणे, त्याचं भांडवल करणे, या जर खेळामध्ये आपण अडकलो तर आपण अधोगतीला जातो. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ज्या वेदना प्राप्त झालेल्या आहेत त्या वेदनांपासून विलक्षण अशी ऊर्जा घेऊन वेगानं आयुष्यामध्ये पुढं जाणं, यामध्ये खरी मानवता, खरी माणुसकी, खरं सामर्थ्य, खरा पुरुषार्थ आहे, हे विसरायचं नाही, एवढं समजून घेऊया.